अवधूत चिंतन shree gurudev datta, श्री स्वामी समर्थ. सहसा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सिद्धमंगल स्तोत्र जे आहे ते दत्त महाराजांच्या उपासनेसाठी एक महत्त्वाचं स्तोत्र आहे. खरंच खूप प्रभावशाली आणि शक्तिशाली मंत्र आहे, म्हणजे स्तोत्र आहे हे. तर ते आपल्याला सातत्याने नियमित पठण केल्याने आपल्या आयुष्यात खरंच बदल होतात. तर आपण जे नियमित पठण केलं किंवा ऐकल्यानेही आपल्याला खरंच या स्तोत्राचे खूप फायदे होतात. बघा, आपल्याला शारीरिक मानसिक खूप त्रास असतो किंवा चिडचिडपणा खूप असतो किंवा आपलं एखादे काम नाही झाले तर आपल्या मनात खूप चिडचिडपणा होते किंवा आपण खूप छान मेहनत करतो आणि आपल्याला त्याचं काही फळ मिळत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होतच नाही आहे, आपण खरंच खूप मन खचलेलं असतं. तर त्यावेळेस खरंच आपले दत्तगुरू खूप आपल्याला आधार असतो. बघा, श्री स्वामी समर्थ महाराज पण आपल्याला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे खरंच खूप मोठा आधार देणारा शब्द आपल्याला ऐकला ना की खरंच मनाला खूप आधार वाटतो. त्याच्यामुळेच आपण जेव्हा आपण सेवा करतो तर ते आपण नित्यनेमाने आणि मनन चिंतन किंवा ऐकल्याने आपल्याला जर वेळ भेटत नसेल तर ते आपल्याला ही जी स्तोत्र आहे सिद्धमंगल स्तोत्र, तर आपण ऐकल्याने हे खरंच खूप मनाला शांती भेटते. बघा, मन शांत होते आणि इच्छा पूर्ण होतात आणि शारीरिक मानसिक खरंच खूप त्रास जे आहे तर ते कमी होतं. बघा, आपल्याला जेव्हा स्तोत्र पठण केल्याने खरंच आपल्याला ज्या व्यक्तीला जे मन खचून गेलं किंवा ते आता खूप असं म्हणजे त्याला वाटतं की आपल्याला काही म्हणजे इच्छाच पूर्ण होत नाहीत किंवा काही व्यक्ती म्हणतात की आपण इतकी सेवा करतो किंवा आपण सेवा करतात तुम्ही, पण जेव्हा तुम्ही मध्येच सेवा बंद करतात किंवा कधी तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही सेवा करतात, तर असं नाही करायचं की आपण नित्यनियमाने जी काही सेवा करतो मनोभावे, की तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण एकदा तरी तुम्ही नित्य म्हणजे देवासमोर बसून आपल्या दत्तगुरूंच्या समोर बसून तुम्ही छान सेवा जर नित्यनियमाने केलं तर त्याचा खरंच तुम्हाला तुमच्या आयुष्यात खरंच नक्कीच तुम्हाला जी काही तुमची अडचणी आहेत तर नक्कीच दूर होतात. आणि काही जणांना स्वप्नात सिद्ध पुरुषांचे दर्शन झाल्याचाही अनुभव आहे. बघा, सिद्धमंगल स्तोत्र ज्यांनी ज्यांनी पठण केले त्यांना खरंच खूप अनुभव पण आलेले आहेत. आणि सिद्धमंगल स्तोत्राचे पठण हे अनाघाष्टमीचे व्रताचे पुण्य मिळण्या इतकेच फलदायी मानले जाते. म्हणून हे खरंच सिद्धमंगल स्तोत्र हे जे काही आहे तर ते शक्तिशाली स्तोत्र आहे, जे नियमित पठणाने खरंच त्याचे आयुष्यात खरंच नक्कीच बदल घडून येतात. तर त्याच्यामुळे तुम्ही नित्यनियमाने या स्तोत्राचे पठण केले ना तर खरंच तुमच्या मनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये खरंच पुढे नेण्याचे बळ पण निर्माण होतं. आणि बघा तुम्ही एक महिना किंवा 15 दिवस करून बघा तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला बदल घडून येईल. आणि तुम्ही या नियमित पठणाने दत्तगुरूंच्या जर तुम्ही सेवा केली तर यामुळे आपल्याला खरंच तुमच्यामध्ये जे काही त्रास आहे, तुमचा मानसिक त्रास आहे किंवा तणावमुक्त आहेत, तणाव आहे, खूप तुम्हाला अडचणी येत आहेत, घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडतं किंवा अपघाती काही घटना घडतात, असं अचानक काही घडतात तर ते नक्कीच त्याची तीव्रता खरंच कमी होते. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपले मन शांतीसाठी खरंच हे तुम्ही मंगलसिद्ध मंत्र आपलं स्तोत्र जर ऐकलं ना तर खरंच खूप मन शांत होतं. तुम्ही एकदा करून बघा, एकदा असं मन शांत ठेवून जर तुम्ही मोबाईलवर हे स्तोत्र लावून ठेवा, खरंच खूप मनाला शांती भेटते. तुम्ही हे मंत्र जर तुम्ही पठण नाही करू शकत किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठे काम जॉब करता किंवा घरामध्ये, तर तुम्ही काम करताना ही मंत्र सकाळी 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 ही जर ऐकल्यानेही तुम्हाला खरंच मन शांती भेटते. श्री सिद्ध मंगल स्तोत्राचे सकाळी सकाळी जर तुम्ही ऐकल्याने खरंच आनंद, समृद्धी आणि आरोग्य पण मिळतं. किंवा आपण तुम्ही सकाळी लवकर उठून जर तुम्ही हे स्तोत्राचे पठण जर केला तर ते त्यामुळे शक्तिशाली स्तोत्राचे मानसिक शांती मिळते आणि तुमचे सगळे अडथळे दूर होऊन शुभ परिणाम मिळते. तर यामध्ये आपल्याला सिद्धमंगल स्तोत्राचे हे जे आहे हे सिद्धमंगल स्तोत्र, तर हे दत्तात्रयांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या स्तुतीसाठी गायले जाते. म्हणजेच हे स्तोत्र श्रीपाद श्री म्हणजे वल्लभांच्या समर्पित आहे. म्हणून हे स्तोत्र जे आहे त्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या आजोबा बापनाचार्युलू यांनी रचले होते. त्याच्यामुळे ही जी काय आहे सिद्धमंगल स्तोत्र जे दत्तात्रयाचे श्रीपाद वल्लभांच्या स्तुतीसाठीच आहे. त्यामुळे आपण नित्यनियमाने पठण करायचं आहे. तर बघा, श्री सिद्धमंगल स्तोत्राचे पठण करण्यापूर्वी आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे हे पाठ सुरू करण्यापूर्वी आपल्याला सकाळी उठायचं आहे. त्यामुळे आपल्याला सकाळी उठून आपल्याला सगळ्यात सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रयाचे नाव घेऊन त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर ह्या स्तोत्राचे जप करायचे आहे. हे स्तोत्र जेव्हा आपण पठण करू तर ते संपेपर्यंत थांबायचं नाही आहे किंवा मध्येच उठायचं नाही आहे. बरेच जण काय करतात की देवासमोर बसतात आणि इकडे तिकडे मन विचलित होतं किंवा त्यांचं मन एक चित्त नसतं. ते जी काही पठण श्रवण म्हणजे पठण करतं त्यावर त्याचं मन एक एक म्हणजे मन एकाग्र नसतं. नेहमी तुम्ही मध्येच उठता किंवा ते असं सेवा करताना तर ते सेवा तुमची माऊलीपर्यंत म्हणजे आपल्या दत्तगुरूपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे जेव्हा हे स्तोत्राचे पठण किंवा करतात किंवा कुठलीही सेवा करतात दत्तगुरूंची, तर तुम्ही एकाग्र मन करून आपण नित्यनेमाने आपल्या समोर मूर्ती ठेवावी, दत्तगुरूची मूर्ती किंवा आपल्या स्वामीची तर हे मूर्ती ठेवली चालतं.
तर हे सिद्धमंगल हे नियमित पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यात नक्कीच बदल होतो. तर आपण नेहमी आपण जी काही आपण समोर देवासमोर बसून एकाग्र मनन करून आपण ऐकल्यानेही आपल्याला खरंच खूप छान वाटतं. तर ते हे तुम्ही या स्तोत्राचे लाभ नक्कीच घ्या आणि हे अनुभव खरंच तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याची प्रचिती येते. आणि बघा, ह्या स्तोत्र जी जप केल्याने भगवान दत्तात्रयाचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री सिद्धमंगल स्तोत्राचे पठण केल्याने आयुष्यात पुढे जाण्याचंही बळ तुम्हाला मिळतं. बघा, आपल्याला नेहमी मन खचतं, आपल्याला पुढे काय करावं, खूप तणावात असतो, तेव्हा ह्या स्तोत्राचे पठण केल्यामुळे तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळते आणि पुढे जाण्याचं बळ मिळते. या स्तोत्राचे पाठ केल्यामुळे वाईट सवयी आणि चुकीच्या संगतीपासूनही सुटका मिळते. त्याच्यामुळे आपल्याला खरंच या स्तोत्राचे खरंच अनेक फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही हे अनुभव घ्या आणि खरंच तुम्ही बघा. त्यामुळे स्तोत्राचे पठण नक्की नित्यनियमाने आपण केल्याने त्याच्या तुमच्यात खरंच खूप बदल घडून येईल.
जे सिद्धमंगल स्तोत्र जे आहे ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचे आवडते स्तोत्र आहे. त्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात 17व्या अध्यायात हे स्तोत्र येते. ग्रंथकार शंकर भट म्हणतात की श्री बापनाचार्युलांना श्री दत्तात्रयाचे दर्शन घडले आणि ते त्यांनी सिद्धमंगल स्तोत्र लिहिले. प्रत्यक्ष दत्ताचे दर्शनाने अनुभूती गायली जाणारी ही स्तोत्रातील अक्षरे अत्यंत प्रभावशाली आहेत. त्यामुळे याचं पठण केल्यामुळे आपल्यामध्ये नेहमीच सकारात्मक गोष्टी होतात आणि आपल्या नक्कीच मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला श्री सिद्धमंगल स्तोत्राचे पठण करण्याने आपल्याला काय बदल होतात किंवा काय फायदे होतात हे पाहिलं आहे. तर तुम्ही हे खरंच नित्यनियमाने पठण करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये खरंच बदल नक्कीच होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.